नमस्कार, मी महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांना एक आव्हान करतो की आता स्क्रॅपिंग ॲक्ट हा महाराष्ट्रात लागू झालेला आहे. आता भरपूर ह्या पॉलिसी ह्याच्यातनं निघतील, अनेक इथं कायद्यातनी बदल होईल आणि सर्वसामान्यांना त्रास होऊ नये ह्यासाठी हा व्हिडिओ प्रत्येक ज्यांना जुनं वाहन घ्यायचं आहे त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि लगेच शेअर बी करा, कारण आपणाला होणारा धोका हा कळाला पाहिजे. त्यासाठी प्रत्येकानं ज्या वेळेला आपण जुनं वाहन घेतो ते वाहनाचं आयुष्य आता कसं झालेलं आहे, 15 वर्षाचं आयुष्य कुठल्याही वाहनाचं, म्हणजे ते खाजगी असून द्या कुठलंही असून द्या, पण कायद्याच्या तरतुदीनुसार नियमानुसार शासनानं निश्चित केलेल्या नोटिफिकेशनच्या यानं की सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतील वाहनं म्हणजे ती रिक्षा आली, टॅक्सी आली, ST महामंडळाची बस आली, BSTच्या बस आल्या, म्हणजे लक्झरी बस आल्या वगैरे, ह्या सर्व वाहनं आली ह्याच्यातनं, शाळेची स्कूल बस बी आली, ही 15 वर्षानंतर प्रवासी वाहतुकीतून निघणार, प्रवासी वाहतुकीतून बाद होणार, म्हणजे तुम्हाला प्रवासी वाहतूक करता येणार नाही आणि ही वाहनं मोडीत जाणार, म्हणजे तुम्हाला भंगारच्या भावावरती जाणार. प्रत्येकानं व्हिडिओ ध्यान देऊन ऐका आणि प्रत्येकानं शेअर बी करा, हे मात्र कुणी विसरू नका, कारण लोकांना जर कायदा कळाला तरच बचाव होईल, नाहीतर इथं फसवणूक करणाऱ्यांची संख्या जास्ती आहे. शासनही काय बोलत नसतं, शासनाच्या अधिकाऱ्यांना काय पडलेलं नसतं, काहीच नसतं, आणि वरून मग आदेश आला आदेश आला म्हणायचं आणि गोरगरिबांना त्यांची वाहनं ही करायची. तर ही वाहनं स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये ही जाणारच सगळे. त्यानंतर जी खाजगी वाहनं आहेत म्हणजे टू व्हीलर आली, आता टू व्हीलरचं 15 वर्षाचं आहे, पण आपण तो कायदा पूर्वीपासूनच आहे, आता नवीन आहे असं काहीसुद्धा नाही की 15 वर्ष पूर्ण झाली की आपणाला त्या गाडीची रिटेस्ट घ्यावी लागते आणि ते पूर्वीचाच कायदा आहे, 5 वर्षे वाढवून मिळायची ती, हे मात्र लक्षात ठेवा. आता कसं झालं आहे की नवीन नवीन मॉडेल येतात, कर्ज देणाऱ्यांच्या सुविधा झालेत, त्याच्यामुळं झिरो डाऊन पेमेंटवरती सुद्धा काय गाड्या देणार आहेत. व्यापारी लोक चतुर असतात, लबाड असतात आणि ते पैसे कमवत असतात. हा मोटरसायकलचा जो कायदा आहे तो पूर्वीपासूनच आहे, आजपासून नाही, हे बी लक्षात ठेवा. पूर्वीही मोटरसायकल पास व्हायच्या, पण आता ह्या तुम्हाला गाड्या पास करून म्हणजे ज्यांची 15 वर्ष होत आलेत ह्यांना रिटेस्ट करून ही गाडी तुम्हाला 5 वर्ष चालवायला मिळणार आहे. आता काय ग्रामीण भागातल्या रिक्षा वगैरे आहेत, 16, 17, 18 वर्षाच्या, 19 वर्षाचे बी आहेत, काय टॅक्सी आहेत. तर मुंबई महानगर क्षेत्र वगळून, मुंबई पुणे ही महानगर क्षेत्र वगळून की समजा 15 वर्षाच्या पुढची गाडी झालेली आहे, 16 वर्षाची आहे, 17 वर्षाची आहे, तर त्याची एक वेळ त्याला संधी द्या त्या व्यक्तीला, वाहन मालकाला, की त्याची रिटेस्ट करून पुढं 5 वर्ष चालवून द्या आणि मग 5 वर्षाच्या नंतर ती गाडी कॅन्सल झाली तर कुणाला दुःखही वाटणार नाही सर्वसामान्य लोकांना. म्हणजे जर कुठलीही शासनानं कायद्याची अंमलबजावणी करायचं म्हणलं तर जनतेला संधी द्यावी लागते, सूचित करावी लागते आणि मगच कायद्याची अंमलबजावणी करता येते. ही आमची स्पष्ट स्पष्ट सरळ शासनाकडं मागणी आहे आणि त्याला हिरवा कंदील बी शासनानं दिलेला आहे. आता सर्वसामान्य जनतेनं जुनं वाहन खरेदी करताना एक वेळ नाही, 2 वेळ नाही, 100 वेळ विचार करा की जर मी ही 14 वर्षाची गाडी घेतली, व्यापारी काय लबाड असतात सगळे, ते वाटेल ते त्यांना पैसे कमवण्यासाठी सांगतात 25,000ला घ्या आणि 50,000ला घ्या, त्या गाड्याच भंगारमध्ये जाणार आहेत. पण एक संधी शासनानं रिटेस्ट करून त्यांना द्यायला पाहिजे कुठल्याही वाहनाला. मुंबई महानगर क्षेत्रातील रिक्षा टॅक्सी वगळून राहतोपासनं जे पर्यटक परवान्याच्या गाड्या आहेत, म्हणजे ज्याला TP permit म्हणतो, आता त्याचं गोंडस नाव झालं आहे, गाड्या कुणाच्या आहेत पत्ता नाही, पण सगळे आपण म्हणतो रॅपिडोची गाडी आहे आणि ओला कोलाची गाडी आहे, त्यांची गाडीच नाही कुठली, ते कमिशन एजंट आहेत. तर ह्या पर्यटक परवान्याच्या गाड्या आहेत, ह्या 8 वर्षाच्या नंतर प्रवासी वाहतुकीत कुठल्याही गाड्या राहत नाहीत. शिवाय शाळेच्या ज्या बस असतात त्यांचे 15 वर्ष पूर्ण झाले की ॲटोमॅटिकली परवाने त्यांचे स्कूल बस म्हणून असतो तो रद्द झालेला असतो. आणि हेच नेमकं आपणाला माहीत नाही. आणि आपण पुन्हा शाळेची मुलं तर पुन्हा नेतच असतात लोकं, पण पुन्हा त्या गाडीचं पासिंग वगैरे ज्या वेळेला येतो त्यावेळेला RTO अधिकारी म्हणजे कायद्यानुसार त्यांना ताबडतोब नोटीस देतात आणि सांगतात की बाबा एवढे पैसे तुम्हाला दंडाचे भरावे लागतील, आम्ही शाळेचा परवाना हा कॅन्सल केला आहे. तो पूर्वीपासूनच रूल आहे, आजपासून नाही. आणि आता ते फक्त ऑनलाईनच्यामुळं दिसतं. आणि हे काय मंडळी असतात ते काय कायदा सांगायचे नाहीत, काय सांगत नाहीत, ते RTOच्या समोर उभं राहायचं आणि आपलं चला दुकान चालू.
ही असली अवस्था आहे. शिवाय वाहन विकणाऱ्याला त्याचं काही पडलेलंच नाही. आता सरकारी अधिकाऱ्यांना काही पडलेलं नाही, कारण त्यांना कुठे जरी गेलं आणि काय जरी काम कुठलं केलं तर ह्यांचे हातात पैसेच येतात, कारण हे कामं करत नाहीत शासनाचे अधिकारी. तर आता मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांना, म्हणजे जे जुनं वाहन घेत आहेत त्यांना मी एवढीच विनंती करणार आहे की मूळ नोंदणी, आता मूळ नोंदणी म्हणजे नेमकं काय, तर आपण ज्या वेळेला कंपनीची नवीन गाडी घेतलेली जाते आणि ती RTOमध्ये प्रथम रजिस्ट्रेशन केली जाते त्याला मूळ नोंदणी म्हणायची. कारण पुन्हा ती गाडी कुठं NOC काढून आपण दुसऱ्याला विकतो किंवा ह्याला विकतो, ह्याच्या नावानं त्याच्या नावावर ही वाहनं होत असतात किंवा स्थलांतरित बी वाहनं होतात. मूळ नोंदणी याचा अर्थ ज्या दिवशी गाडी RTOमध्ये नोंद झाली त्या तारखेपासून तुम्ही 15 वर्ष मेजायचे. जर 13 वर्षाची गाडी असेल तर सरळ सरळ आपण समजायचं बाबा हे 2 वर्षांना आपण भंगारात गेलो आहे, हे मात्र कुणी विसरू नका. मग आता प्रत्येकानं विचार करायला पाहिजे सर्वसामान्य जनतेनं, आणि जोपर्यंत सर्वसामान्य जनता विचार करत नाही तोपर्यंत त्यांना न्याय हा मिळू शकत नाही, त्यांची लूटपाट ही होतच राहील. तर त्यातनं जर आपणाला वाचायचं असेल तर जुनी वाहन खरेदी करताना 100 वेळ विचार करा. मी एक वेळ तर म्हणणारच नाही. प्रश्न तुमचा आहे, कष्टाचे पैसे असतात, गाडी तर घ्यायची आहे, जुनी गाडी घेणार आहे, तर ती गाडी त्यानं कितीही सांगून द्या, कचऱ्याच्या भावानंच आपण मागायची. आता काय भंगारमध्ये जाणारच आहे तर पैसे देण्याची काय गरज आहे. अच्छा, तू जरी शासनानं 5 वर्षे वाढवून दिली तरी रिटेस्टला फी वगैरे वाढवलेली आहे, म्हणजे त्या गाडी 5 वर्षे चालणार. आता जनता अशी झालेली आहे की नवीन नवीन बाजारात मॉडेल येतात, लोक नवीन नवीन गाड्या घेतात. आता टू व्हीलरची सुद्धा ऑनलाईनच ही रजिस्ट्रेशन कॅन्सल होणार आहेत सगळ्यांचीच. त्याच्यामुळं स्क्रॅपिंग ॲक्ट हा जेवढा आपल्याला चांगला वाटतो आहे तेवढा त्रासाचा बी आहे, पण त्याची अंमलबजावणी ही योग्य झाली पाहिजे. ह्याचा प्रत्येकाने विचार करा. आणि जुनी गाडी घेताना मात्र तुम्ही काळजी घ्या, आपला कष्टाचा पैसा कुठेतरी जाऊ नये. मूळ नोंदणी दिनांकापासून 8 वर्ष 15 वर्ष चालणार ती गाडी, 15 वर्षानं तुम्हाला रिटेस्ट करून 5 वर्ष चालेल. पण रिक्षा, टॅक्सी वगैरे हे अशी वाहनं चालणार नाहीत. 15 वर्षाच्या नंतर ती भंगारच होणार, त्यांना रिटेस्टचा प्रश्नच येत नाही. पण ग्रामीण भागातील रिक्षावाल्यांना <coughs> या संधीचा फायदा मिळणार आहे, हेही प्रत्येकाने लक्षात ठेवा.
तर जुनं वाहन खरेदी करताना विचार करा, मगच जुनं वाहन खरेदी करा. कारण वाहनं विकणारी काहीही गोडगोड बोलून ही गाडी चांगली आहे, असं आहे, तसं आहे सांगून आम्ही आहे, आम्ही रजिस्ट्रेशन करून देणार, बाबा तुझं रजिस्ट्रेशन तुझ्याजवळ ठेव, हे स्पष्ट बोलायचं. आणि जोपर्यंत जनता स्पष्ट बोलत नाही तोपर्यंत त्यांना न्याय मिळत नसतो. आणि स्पष्ट सांगायचं, बाबा माझी ही गाडी तुझी 13 वर्षे 14 वर्षाची आणि तुला काय लाख रुपये मी कशाला देऊ, गाडी 1.5 वर्षानं भंगारमध्ये जाणार. मग ते फसवणारे असं असतात, ते सांगतात रिटेस्ट आहे ना, त्याला 5 वर्षाची रिटेस्ट आहे, आहे ना, 5 वर्षानं पुन्हा काय एवढी फी भरून 5 वर्षानं आणखीन काय काय करायचं. म्हणजे ह्या गोष्टीचा प्रत्येकानं विचार करा आणि मगच जुनी वाहनं खरेदी करा. हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा. धन्यवाद.